HADGAO हिमायतनगर तालुक्यातील मराठा बांधवांनी मराठा आरक्षणासाठी पदयात्रेत सहभागी झाले असता त्यांनी आमदार माधवराव पाटील जळगावकर यांची भेट घेतली. मराठा वादळ मुंबईच्या वेशीवर लोणावळा येथे मराठा योद्धा मनोज जरांगे यांचा सत्कार करून पदयात्रेत लाखोंचा जनसमुदाय. त्यावेळी सभेत उपस्थित आमदार माधवराव पाटील जळगावकर, माजी तालुकाध्यक्ष आनंदराव भंडारे, अनिल पवार आदी उपस्थित होते.
सर्व मराठा बांधवांना विनंती आहे की घरी कोणी राहू नये. मनोज पाटील जरांगे यांना पाठिंबा देण्यासाठी सर्व गावागावातून, खेडोखेड्यातून, वाडी तांड्यातून कृपया मनोज पाटील जरांगे यांना समर्थन देण्यासाठी आपण प्रत्येक मराठा बांधव मुंबईला जाऊन त्यांची शक्ती वाढवून या गांडू सरकारला आज सात महिने झाले तरी हे सरकार मराठा आरक्षण देत नाही.
అయితే మన కొటేషన్ పెట్టమంటే ఆయన ఆయనకే ఎంత ఏమైంది ఉంటామండి. కొటేషన్ పెట్టమని ఏమైందంట? కొటేషన్ పెడితే ఏ కంపెనీ పెట్టుకోండి అని. ఏంటంటే నేను ఆల్రెడీ ఆల్రెడీ ఇద్దరు ముగ్గురు కొటేషన్ పెట్టుకున్నాను, ఇదే పేరు మీ పేరు మీద పెట్టాను.
म्हणून मरा-, मन-, मनोज जरांगे, जरांगे पाटील यांनी आपली सर्व ताकद, मराठ्याची ताकद काय आहे ही शिंदे सरकार व फडणवीस सरकार आणि अजितदादा या तिन्ही सरकारला आपली ताकद मराठ्याची काय आहे ते दाखवून देण्यासाठी कृपया आज आपण मुंबईला जायचं आहे.
कुरकुरे, साबुदाणा चिप्स, कुरकुरे.
तरी सर्व राहिलेल्या प्रत्येक महाराष्ट्रातून, महाराष्ट्रामधून प्रत्येक राहिलेल्या मराठ्यांना विनंती आहे की कृपया आपण मुंबईला जायचं आहे. एक मराठा, लाख मराठा, एक मराठा.
AS NEWS महाराष्ट्रकरिता नांदेड हदगाववरून प्रतिनिधी भगवान कदम.